नमस्कार, मी गौरी पाटील. स्वागत आहे तुमचं ऑलराऊंडर Gauri या यूट्यूब चॅनल. तुम्हाला तर माहितीच आहे, आज रक्षाबंधन आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे.
आता आम्ही मावशीकडे निघालो आहे.
मामांची गाडी घरापासून लांब होती, त्यामुळे त्यामुळे थोडंफार चालावं लागतंय.
आज रक्षाबंधन असल्याने आम्ही मम्मीच्या मावशीकडे आले होतो सेलिब्रेट करण्यासाठी. आम्ही घरी पोहोचल्या पोहोचल्याच मावशीने आमचे स्वागत केले. तसेच मामीही भेटायला आल्या. तसेच मला मामाही भेटले. तसेच आम्ही घरातून निघत असताना चिप्स वगैरे खाऊन घेतले. त्यानंतरच आम्ही घरातून बाहेर पडलो. तर ही आहे आमच्या मामांची मुलगी. तसेच इथे मम्मी आणि मामा सुद्धा भेटले.
बरं इकडे.
तसेच इथे मामींची सी सी टी व्ही सुद्धा सुरू आहे अमायरा झोपल्यानंतर, आणि आज ती जिम्मेदारी त्यांनी मला दिली होती. त्यानंतर मी आणि मावशी ज्यूस पिण्यासाठी बाहेर गेलो होतो. बाहेरून आल्यानंतर थोड्याच वेळाने डेकोरेशनला सुद्धा सुरुवात केली आणि त्यानंतर रक्षाबंधनला सुरुवात झाली.
का ये रिश्ता बन जाता है बचपन से, मरते दम तक साथ निभाए, बंध के रक्षा बंधन से.
एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना, रब की रुबाई. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.
चार दिशाओं जैसी तुम हो मेरे लिए जरूरी, तुम ना हो तो हर दिन आधा, हर एक शाम अधूरी। आधा मुझे रहना नहीं, कुछ कम लगे वो घर मुझे जिसमें कोई बहना नहीं। यादों से बांधा जज्बा ये अपने रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। तुमसे ही तो खिलते सारे फूल उम्मीदों वाले, हिम्मत बंध जाती है जब तू हंस के पास बिठा ले। खुशियों का तू सामान है, तू साथ है तो यूं लगे जीना बड़ा आसान है। बातों से बांधा हर तार अपने रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना।
तर हा होता माझा रक्षाबंधनचा लुक. त्यानंतर आम्ही जेवण केले. त्यानंतर आम्ही सर्वांनीच फोटो क्लिक केले. इथे मम्मी आणि मावशी फोटो क्लिक करत होते आणि इथे माझ्या मामांची मुलगी मस्त अशी झोक्यामध्ये एन्जॉय करत होती आणि तिला पाहून आम्ही सर्वजण एन्जॉय करत होतो. त्यानंतर इथे भैयाचा बर्थडे सेलिब्रेट केला. त्यानंतर गेमला सुरुवात झाली. ही आहे माझी मावशी, जी की सर्वांना गेम एक्सप्लेन करून सांगत होती.
असं नाही, असं
हा, जम्प. आउट.
इन आउट इन करणार आहे.
हा, हा.
ओके, कोण एवढं जण खेळणार ना?
Five six seven.
Eight झालं हो.
मम्मी एक इथं चालतंय, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम.
नाही, तो ग- ते व्हिडिओ काढते.
या दोन टीमपैकी आमची टीम विनर झाली होती.
मी एकटीच राहिली होती का नाही शेवटपर्यंत? मी तुझी बहीण आहे का नाही? असं करू नको.
बहिणीला द्या, बहिणीला द्या.
टीम
कोणाला घेतलं?
जिंकलो आम्ही.
ए,
मध्ये
ओ थांबा
ए थांब की, फोटो तर काढ की.
स्नॅप टाकतो, थांबा की जरा, स्नॅप टाकतो, थांबा.
नाही नाही, असंच देणार.
अहो थांबा की, सगळीच नेते तर. अहो काय बी- पळून घेऊन जायचं तुम्ही कुठं?
हात लावायचं नसतोय टू नंबरनी, टू नंबरनी हात लावायचं नसतं. हा, आपण वन नंबर. ए, आम्ही मला विसरली. स्ट्रॉबेरी नव्ह, ती कुकीज आहे.
थांबा की जरा, टेस्ट बघ कसलं लागतंय.
हा, मला ही पाहिजे.
बरं चलो.
चलो, मी आलो.
त्यानंतर आम्ही घरी निघालो. Okay, bye.